आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लेडीज शॉपीमध्ये ब्लाऊज पीस व अंगठी खरेदीचा बहाणा करून दुकानातील महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून नेणाऱ्या चोरट्याला लोणीकंद पोलिसांनी अटक केली आहे. रोहन सतीश जाधव वय 28 वर्षे राहणार द्वारका बिल्डिंग हरपळे नगर फुरसुंगी रोड हडपसर असे चोरट्याचे नाव आहे. याबाबत पिंपरी सांडस येथील 35 वर्षाच्या महिलेने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पिंपरी सांडस येथील तृष्णा लेडीज शॉपी या दुकानात फिर्यादी असताना 28 नोव्हेंबर रोजी चोरटा आला. त्याने ब्लाऊज पीस व अंगठी खरेदी करायची असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे फिर्यादी त्याला वस्तू दाखवीत असताना त्याने काउंटरवर येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील 40,000 रुपयांचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरून नेले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे पोलीस अंमलदार यांनी पिंपरी सांडस, कोरेगाव भीमा, लोणीकंद, वाघोली, आव्हाळवाडी, मांजरी, हडपसर, फुरसुंगी, मगरपट्टा, घोरपडी, कल्याणी नगर, येरवडा परिसरातील आरोपीच्या पळून जाण्याच्या मार्गावरील एकूण 80 ते 100 सीसीटीव्ही फुटेज तपासले. या सीसीटीव्ही फुटेजमधील संशयित आरोपीच्या वर्णनावरून व आरोपीबाबत बातमीदाराकडून माहिती मिळवून रोहन जाधव याला येरवडा परिसरातील कॉमर्स झोन येथे मोटार सायकलसह पकडले. दुकानातून जबरी चोरी केल्याची कबुली त्याने दिली. त्याच्याकडून 1,78,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त हिम्मत जाधव, पोलीस उप आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस अंमलदार सागर जगताप, कैलास साळुंके, अजित फरांदे, पांडुरंग माने, मल्हारी सपुरे, साईनाथ रोगडे, अमोल ढोणे, शुभम चिंके, सुधीर शिवले यांनी केली आहे.